नमो बुद्धाय, जय भीम. सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे dnyanjyoti. मित्रांनो, आज मी दीक्षाभूमीवर गेलेली होती आणि बऱ्यापैकी तिथे तयारी चालू झालेली आहे. आठ दिवस आणखी वेळ असताना सुद्धा धम्मपरिवर्तन दिन सोहळ्याला पंधरा तारखेला, पण इथे ऑलरेडी पेंडॉल वगैरे टाकून बांबू वगैरे लावणं आणि लोकांची ये जा परत चालू झालेली आहे. एवढंच नाही तर बाहेरूनसुद्धा येऊन कार्यक्रम करून जात आहेत. खरंच म्हणजे ज्या लोकांना या दिवसाची किंमत आहे, या दिवसांची व्हॅल्यू आहे, या दिवसामुळे आपल्या आयुष्यामध्ये काय परिवर्तन झालेलं आहे, या दिवसामध्ये मधून आपण किती सन्मानानं आज जगत आहोत, ताठमानेनं जगत आहोत, या गोष्टीची ज्या लोकांना जाण आहे ना, तर ते या दिवसाची आतुरतेने वाट बघून खूप चांगल्या रीतीनं साजरा करतात, खुशीने साजरा करतात. पण ज्या लोकांना या गोष्टी माहीत आहे की आपण आपला धर्म बौद्ध आहे, आपण बौद्ध धर्मात बाबासाहेबांनी आपल्याला आणलेलं आहे, हे सगळ्यांना माहीत आहे, तळागाळातील सगळ्या लोकांना. पण म्हणजे कोण्या दिवशी आपण आलो बाबा, कोण्या दिवशी आपला एक माणूस म्हणून सुद्धा आपण नव्हतो, अशा जातीत आपण राहत होतो. तिथे जनावराला किंमत होती पण आपल्याला किंमत नव्हती. आणि आपल्यासाठी बाबासाहेबांनी स्वतःसाठी कधीच नाही ना जगले ना धर्मसुद्धा स्वतःसाठी स्वीकारला. कारण बाबासाहेबांनी ज्यावेळेस धर्म स्वीकारा म्हणजे निश्चय केला की मी हिंदू धर्मात जन्माला आलो तरीही मी हिंदू धर्मात मरणार नाही, हे ज्यावेळेस बाबासाहेबांनी हे केलं आणि वेळ आली बाबासाहेबांना आता धर्मांतर करायची, तर असा कोणताच जाती धर्माचे लोकांनी बाबासाहेबांना दुर्लक्षित केलं नाही, तर उलट हात जोडून विनवण्या करायची बाबासाहेबांना की आमच्या धर्मामध्ये तुम्ही धर्माची आमच्या दीक्षा घ्या म्हणून. पण बाबासाहेबांनी असं कोणाच्याही बोलण्यावर किंवा कोणाच्या दडपणाखाली बाबासाहेबांनी विचार नाही घेतला.
बाबासाहेबांनी बौद्ध धर्म जरी स्वीकारला तर बौद्ध धर्म स्वीकारताना बाबासाहेबांनी कुठल्या धर्म म्हणजे गोष्टीच्या दबावाखाली किंवा दडपणाखाली न येता बाबासाहेबांनी प्रत्येक धर्माचे धर्मग्रंथ वाचून काढले आणि त्याच्या त्या सगळ्या याच्याहून एकमेव हाच धर्म बाबासाहेबाला सगळ्या गोष्टीने एक मानवजातीसाठी योग्य आहे हे ज्यावेळेस बाबासाहेबांना धर्मग्रंथ वाचून लक्षात आले, त्यावेळेस बाबासाहेबांनी निश्चय केला की मी आता हिंदू धर्मातून मी बौद्ध धर्म स्वीकारणार आहे. आणि त्याच्यासाठी बाबासाहेबांनी हा हा पावन सोहळा येऊन प्रत्येकाचे आयुष्य हे सोन्याच्या किरणाने उजळून निघालेले आहे.